नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. तुम्हाला गाडी घ्यायची आहे तर हा व्हिडिओ आपल्यासाठी आहे. Ola पेक्षाही इलेक्ट्रिक बाईक फक्त 70,000मध्ये आणा घरी आणि धावणार ती 175 किलोमीटर. बघूया, जाणून घेऊया डिटेलमध्ये. मार्केटमध्ये नवनवीन बाजारात बाईक दाखल होत आहे. मात्र भारतामध्ये सर्वसामान्य आणि मागासवर्गीय लोक जास्त आहेत. सध्या बाजारामध्ये पेट्रोल आणि डिझेल ग्राहकांचा खिसा रिकामा करत आहेत. सध्या बाईकला प्राधान्य देत आहे. मात्र बाईकमध्ये आता लोकांना पेट्रोल टाकण्याचा कंटाळा आलेला आहे. CNG बाईकचाही लोक विचार करताना जरा काळजी घेतात. आता लोकांनी सगळ्यात महत्त्वाचं बाईकसाठी प्राधान्य दिलं आहे ते म्हणजे इलेक्ट्रिक बाईक. सध्या इलेक्ट्रिक बाईक मार्केटमध्ये धूम करत आहे. अशीच एक Ola पेक्षाही भारी असणारी इलेक्ट्रिक बाईक तुम्हाला अवघ्या 70,000मध्ये आणता येणार आहे घरी. आणि या बाईकची जर रेंज बघून तुम्हाला धक्काच बसणार आहे. ती धावणार आहे 175 किलोमीटर. तुम्ही लांब पल्ल्याची प्रगत वैशिष्ट्ये आणि स्टायलिश लुक यांचा मेळ घालणारी आणि तुम्हाला परवडणारी इलेक्ट्रिक बाईक जर तुम्ही शोधत असाल तर Oben Rorr DZ electric bike तुमच्यासाठी योग्य ठरू शकते. भारतीय बाजारपेठेत गगाट करणारी ही बाईक बजेटमध्ये असून सुरुवातीच्या किमतीत एका चार्जवर 175 किलोमीटर रेंज येते. चला तर फीचर आणि किंमत जाणून घेऊया याबद्दल. Oben Rorr DZ EZ electric बाईकची खासियत काय आहे? या बाईकची खासियत डिजिटल स्पीड मीटर आहे, डिजिटल इन्स्ट्रुमेंट क्लस्टर आहे, त्याच्यासोबत ओडोमीटरसुद्धा येतं, LED headlight आणि निर्देशकसुद्धा आहेत. पुढील आणि मागील दोन्ही चाकावर डिस्क ब्रेक आहे, अँटी लॉक ब्रेकिंग सिस्टमसुद्धा आहे, म्हणजे ABSसुद्धा आहे. ट्यूबलेस टायर आहे, मिश्र धातूंची चाके आहेत. कार्यक्षमतेच्या बाबतीत बाईक उच्च क्षमतेच्या लिथियम आणि आयन बॅटरीच्या बॅकअपसह 250 what BLDC मोटरद्वारे सुसज्ज आहे. हे मजबूत संयोजन प्रभावी कामगिरीची खात्री देते. पूर्ण चार्ज केल्यावर 175 किलोमीटरची रेंज येते. आणि Oben Rorr Z EZ electric बाईकची किंमत, तुम्ही Ola Electric बाईकसारख्या उच्च किमतीच्या पर्यायांसाठी बजेट अनुकूल पर्याय शोधत असाल तर ओबेन रोर EZ हा एक उत्तम पर्याय आहे. केवळ 70,000च्या सुरुवातीच्या एक शोरूम किमतीसह ही बाईक उत्तम फीचरसह तडजोड करता पैशांची अपवादात्मक मूल्य देते. ही बाईक दमदार असून दूर अंतर कापण्यासाठी तुम्हाला चांगली बैठक देता येईल. ओबेन रॉर इझेड भारतात परवडणारी इलेक्ट्रिक मोबिलिटी पुन्हा बाजारामध्ये सज्ज आहे. अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ आवडल्यास जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. धन्यवाद.